एक मराठा, एकच आहे कुणबी मराठा, एकच आहे कुणबी मराठा, एकच आहे कुणबी मराठा. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? तुम आगे बढ़ो. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. एक जोरदार व्हिडिओ घरपासून घ्या ना.
एकच मिनिट.
आणि फोटो चांगला काढा. हाच फोटो प्रेसला देणार आहे आपण.
नंबर एक.
सगळ्यांचे फोटो आले तुमच्या.
हो.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. अरे, तुमचं आमचं नातं काय? अरे, तुमचं आमचं नातं काय? अरे मनोज दादा, तुम आगे बढ़ो. अरे मनोज दादा, तुम आगे बढ़ो. अरे, आता कुठं जायचं? अरे, आता कुठं जायचं? अरे, मुंबईला कायला जायचं? अरे, मुंबईला कशाला जायचं? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे, तुमचं आमचं नातं काय? संघर्ष आमचा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
आज सकल मराठा समाजातर्फे बीड बायपास येथे नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आपण बघतो आहे कशा पद्धतीचं नियोजन आहे. आज ही जी नियोजन बैठक आहे, सातारा देवळाई परिसर या परिसरातील छत्रपती संभाजीनगरमधील मराठा समाजाची बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला मोठ्या प्रमाणात नागरिकांची आणि उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. कोण कोण उपस्थित आलं होतं, काय काय घडलं आहे आणि कशा पद्धतीचं हे बैठक आहे ते आपण बघणार आहोत.
छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. मराठ्यांना आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं. मराठ्यांना आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती संभाजी महाराज की जय.
एक मराठा, संघर्ष होतो मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
जोरदार. अरे लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. तुमचं आमचं आमचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. ओबीसीतून आरक्षण आम्हाला मिळालं, ओबीसीतून आरक्षण आम्हाला, ओबीसीतून आरक्षण आम्हाला. लढेंगे जीतेंगे. तर आपल्या सर्वप्रथम बैठकीला आपण नेहमीप्रमाणे महाराजांचं काहींना विनंती करतो की तुम्ही येऊन बाकी बाबा तुम्ही या समोर. सुनील भाऊ कोटकर कुठे? जय जिजाऊ! छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा, या सुनील भाऊ पुढे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! राष्ट्रमाता राजमाता माता जिजाऊंचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो, अरे मनोज दादा तुम आगे बढ़ो.
संघर्ष होता मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. एक मराठा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा, लढेंगे जीतेंगे. संघर्ष होता मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण जायचं. आता कुठे जायचं?
बायपास परिसराच्या त्या सांगतो, इथं आपण सर्वजण आपल्या मराठा समाजाचे बांधव, एकमेकांचे बांधव म्हणून या ठिकाणी पक्षाचे जोडे सावित्रीरावांच्या बाहेरच काढले असतील असे मी समजतो. कारण बैठकीमध्ये आपल्याला कुणावरही टीका करायची नाहीये, कुठल्या पक्षावर आपल्याला टीका करायची नाहीये. आपल्याला फक्त आपल्या जरांगे पाटलांनी जो लढा पुकारला मागील 3 वर्षापासून म्हणा, सातत्याने आंदोलनावर आंदोलन आपले संघर्ष योद्धा करत आहेत. तर त्यांनी जे आता चलो मुंबई म्हणून हा जो लढा पुकारला, त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आणि चलो मुंबईच्या अनुषंगानं सातारा देवळाई भागातील आपल्या समाज बांधवांनी आपण मुंबईला कसं जायचं, समाज बांधव कसे न्यायचे, समाज बांधवांची काळजी कशी घ्यायची, या सर्व गोष्टीचं नियोजन करण्यासाठी ही बैठक आपण या ठिकाणी बोलावलेली आहे.
मानाचा शिवराय यांच्या आदेशानुसार आजच्या बैठकीचं आयोजन झालेलं आहे. ज्यांनी 6 कोटी मराठ्यांच्या अस्तित्वाचा लढा, गरजवंताचा लढा स्वतःच्या खांद्यावर ज्यांनी लिहिलेला आहे पहिला, ते नेतृत्व गरजवंताचा नोकरी मिळाली, नोकरी मिळाली, त्यांच्या नोंदी सापडल्या, सर्टिफिकेट मिळाले, त्या सर्टिफिकेटवर ते नोकरी नाही लागली. असं तुमच्या आमच्या सर्वांचं नेतृत्व अनेक दशकांच्या प्रतीक्षेनंतर जर या महाराष्ट्राचा मराठ्यांचा खरा सेनापती मिळाला असेल तर ते सन्माननीय आदरणीय वंदनीय मानाचा मुजरा करतो. आज देवळाई परिसर, सातारा परिसर, बीड बायपास या सर्व भागातील तमाम समाज बांधव एकत्र आले आहेत. व्याख्याते सगळे बरेच सांगतात, व्याख्यानामध्ये गर्दीपेक्षा दर्दी महत्त्वाचे असतात, त्यामुळे गर्दीला महत्त्व मी देत नाही. जे आपण जमले आहात, दर्दी आहात, तेच दर्दी महत्त्वाचे असतात. चिंध्या भागात काय ते म्हणतात ते काही कामाचे नसतात. ज्या जातीत मी जन्माला आलो त्या जातीचं मी काहीतरी देणं लागतो, ज्यांना त्यांना समजतं तेच कामाचे असतात. संघर्ष नेहमी सांगतात, हा लढा लोकशाही मार्गाने पुढे न्यायचा आहे आपल्याला. लोकशाहीमध्ये मोडक्याला जास्त महत्त्व असतं, त्यामुळे आपण इथं जेवढे येऊ शकले नाही त्यांना सकाळी 10 वाजता संघर्ष यांच्या नेतृत्वात आंतरवाली सराटी म्हणजे म्हणून झाकण असलं पाहिजे. आणि जो शिरा आहे आपला, जे आपलं खाण्यासाठी काही लागणारं साहित्य जे खराब होणार नाही आता 10 दिवस, अशा प्रकारचं साहित्य खाण्यासोबत घ्यावं लागणार आहे. चिवडा असेल, बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, भाकरवड्या, हे हा जो लढा आहे हा लढा साधा लढा नाही. कारण आपण याच्या अगोदर बघितलं बरेच आरक्षणाचे अभ्यासक होते, आज कुठे गेले ते अभ्यासक?
सर्व समाज बांधवांना सप्रेम जय शिवराय. आज या ठिकाणी सकल मराठा समाज सातारा देवळाई संपूर्ण बीड बायपास परिसरातील मराठा समाजाची बैठक या ठिकाणी पार पडली. आज या ठिकाणाहून जास्तीत जास्त संख्येने ट्रॅव्हल्स, आमचे छोटे हत्ती असतील, त्यानंतर आमचे आयशर असतील, हे सर्व घेऊन जाण्याचं नियोजन सकल मराठा समाज सातारा देवळाई परिसराच्या वतीनं या बैठकीत करण्यात आलं. या बैठकीत आपल्यासोबत आपण छत्री, आपला रेनकोट, आपल्या सगळे शिदोरी आपण सर्वांनी सोबत घ्यायची याचं सुद्धा नियोजन या ठिकाणी घेतलंय. कारण आपल्याला त्या ठिकाणी जर 10 दिवस जरी थांबायचं काम पडलं आणि महिनाभर जरी थांबायचं काम पडलं तर आपला स्टोव, आपला गॅस, आपलं धान्य, आपलं सर्व शिदा आपल्यासोबत असला पाहिजे. आपली आपण सगळ्यांची जबाबदारी, आपले सगळे बांधव जेवढे बांधव आपल्या परिसरातून येतील त्यासोबत गाडी, गाडीसोबत झेंडे, झेंड्यासोबत स्टिकर हे सर्व घेऊन आपण सर्वांनी या ठिकाणी जायचं नियोजन आज या ठिकाणी या बैठकीत करण्यात आलं. आज आम्ही जरांगे पाटलाचे आंदोलन देण्यासाठी नुसती समाजाला हाक दिली तर हजारोच्या संख्येनं बांधव आज या बैठकीला या ठिकाणी उपस्थित राहिले. आज सगळा समाज जरांगे पाटलासोबत मुंबईला जाण्याच्या तयारीत त्यांचे सर्व कार्यक्रम सोडून 1.5 दिवसाचा गणपती आपल्या गाडीत घेऊन आपला गणपती मुंबईच्या समुद्रात विसर्जन करण्यासाठी सकल मराठा समाज सातारा देवळाई छत्रपती संभाजीनगर आणि महाराष्ट्रातील समाज बांधव 100% मुंबईला आल्याशिवाय राहणार नाही. आणि आज सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आवाहन करतो की आपल्या घरातून, आपल्या गावातून, गल्लीपासून, आपल्या घरापासून आपण प्रत्येकानं एक गाडी आपल्या घरातून आपण यावं. जे येणार नाही त्यांनी शिदोरी रूपे आपले धान्य, आपला काही जे काही शिदा असेल तो जाणाऱ्या बांधवाला आपण गावातून द्यावा. आणि सर्व बांधवाला विनंती करतो की आपण सर्वजणांनी जरांगे पाटलांनी जसं सांगितलंय की शांततेत जायचंय, हे आंदोलन शांततेचं आहे. हे आंदोलन आपण सर्वजण आरक्षण मिळूनच मुंबईवरून गुलाल घेऊनच वापस येणार आहे. यासाठी आपल्या सर्वांना आपण मुंबईत जायचंय. मी विनंती करतो की सर्वांनी चलो मुंबईच्या नाऱ्याला जशी दादांनी हाक दिली, सर्वांनी पाठिंबा देण्यासाठी मुंबईकडे 27 तारखेला कूच करायचे. चलो मुंबई.
सर्वांना जय शिवराय. आपल्याला आता एक 27 ऑगस्टला आंतरवालीहून मुंबईकडे चाल करायची आहे. म्हणजे 29 ऑगस्टपासून आपल्याला त्या ठिकाणी आदरणीय जरांगे पाटील या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी बीड बायपासला या सावित्री लॉन्समध्ये या भागातल्या अनेक लोकांनी या ठिकाणी मिटिंग लावलेली होती. ही एक चावडी बैठक याला म्हणता येईल किंवा गाठी भेटी अशा प्रकारची बैठक होती. त्या बैठकीमध्ये सर्वांना आपल्याला मुंबईला का जायचं तर मराठा समाज यासाठी लागणारं असणारं जे OBCमधील आरक्षण आहे ते मिळवण्यासाठी आणि आपल्याला जे 25 जानेवारी 2024ला जो आपल्याला वाशीवरून परत पाठवलं होतं, जो आपल्याला सगळे सोयऱ्याचा आधीसुद्धा दिली होती, गॅजेटियर लावण्याचे आपल्याला कबूल केले होतं, परंतु कुठल्याही प्रकारचे कोणीही लावलेलं नसल्यामुळे सरकारने आपल्याला पानं दाखवलेलं असल्यामुळे आपल्याला परत मुंबईला जायचं आहे आणि आपली मागणी मुंबईत केलेली होती. लोक म्हणत असतील गणपतीमध्ये जा काय येतात आपण, तर गणपती हा पहिल्यापासून आम्ही गणपतीचे आम्ही पण बघतो आहोत, आम्ही धार्मिक विधी पाळत आहोत, परंतु आम्ही आत्तापर्यंत कायमस्वरूपी शांततेने, संयमाने, शिस्तीने आमचे आंदोलन केलेले आहेत आणि ही सुद्धा शिस्तीत आणि आंदोलन आमचं होणार आहे. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त लोक मुंबईपर्यंत पोहोचणार आणि त्या ठिकाणी आदरणीय जरांगे पाटील आझाद मैदानावर 29 तारखेपासून उपोषण चालू करतील. त्यासाठी आम्हाला सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की जास्तीत जास्त लाखोच्या कोटीच्या संख्येने आपण मुंबईला पोहोचावं. जय मराठा.
मराठा समाजाला आरक्षण देणारी जी जी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन झालेली आहे, खऱ्या अर्थानं मागे चंद्रकांत पाटलांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन झालेली होती, परंतु आता विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. माझं ते एक मत आहे, विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली झाली तर काय हरकत नाही, परंतु मराठवाड्याच्या मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करायला पाहिजे होती असं माझं मुख्य मत आहे. कारण त्याचं कारण असं आहे की मराठवाड्याची जाणीव फक्त मराठवाड्यालाच आहे, कारण मराठवाड्याचे इतर असणारे जे 10 लोक आहेत आणि फक्त एकच माणूस मराठवाड्याचा घेतलेला आहे, कमीत कमी 50% लोक मराठवाड्याची त्या ठिकाणी त्या समितीमध्ये घ्यायला पाहिजे होते. हा प्रत्येक वेळी आमच्यावर करणारा अन्याय आहे. आणि त्यातली त्यात तर मी आणखीन एक गोष्ट सांगू शकेल की विखे पाटीलने आमचं पाणी जर 7% चोरलेलं आहे, असं पाणी चोरणारा जर विखे पाटील आमचा मराठा आरक्षणाचा अध्यक्ष उपसमितीचा असेल तर त्याच्याकडून आम्हाला जास्त अपेक्षा करता कामा नये आणि म्हणूनच आम्हाला जरांगे पाटलांना आम्हाला मुंबईला जायचं आहे, या समितीवर आमचा विश्वास नाही.
सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. संपूर्ण आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉर्नर बैठका ज्या होणार, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जे आपण सर्वजण 29 ऑगस्टला जो मुंबईला जाणार आहोत, त्या संदर्भात सर्वत्र छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉर्नर बैठकांना उदंड असा प्रतिसाद लाभत आहे इथे. आणि खूप मराठा बांधव ज्या मागच्या वेळेस जर आपलं जे गाजर दाखवण्यात आलं तर त्याच्या जे पडसाद होते ते पडसाद आता जास्त दुपटीने आता मुंबईला कूच करणार आहे मराठे. आणि जोपर्यंत मराठा आपल्या आरक्षण पदरात पडत नाही तोपर्यंत हटणार नाही मुंबईवरून. आणि अजून एक सांगू इच्छितो की ती जी कमिटी नेमली आहे, उपसमिती जी नेमली आहे, त्याच्यामध्ये पहिलेच ते भुरटे भामटे लोक त्यांनी टाकले आहेत. परत विखे पाटील सोडता त्यांनी अध्यक्ष त्यांना केलं आहे फक्त. आणि ते चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन हे जे लोक आहेत हे काही बिनकामाचे आहेत. तर ह्या समितीमध्ये एखादा सामाजिक नेता आणि सामाजिक चांगलं कार्य करणारा नेता का नाही, तर याच्यावर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही समिती बरखास्त करण्यात यावी एवढं मी बोलू इच्छितो.
करू. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज इथं मुंबईला जाणाऱ्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठीच्या मोर्चानिमित्त बैठक झाली. या बैठकीत मोठ्या संख्येने समाज बांधव एकत्रित आले आणि त्यांनी आज या बैठकीला मोठ्या जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याची ग्वाही दिली आहे. आणि या बैठकीमध्ये सर्वांनी मिळून गाड्यांचं नियोजन, सोबत येणाऱ्या सर्वांचं खाण्याचं, औषधांचं सगळं नियोजन झालेलं आहे. आणि या आरक्षणासाठी सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहतील एवढी सर्वांनी ग्वाही दिली आणि ही बैठक खूप व्यवस्थित पार पडली आणि सर्वजण जरांगे दादांच्या खांद्याला खांदा लावून मुंबईला निघणार आहेत.
जय शिवराय. आजची ही सातारा देवळाई या ठिकाणी मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या सातारा देवळाईमधून अनेक लोक या ठिकाणी मुंबईकडे कूच करणार आहेत. यासाठी ही महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी झालेली आहेत आणि या ठिकाणी आपल्या परिसरातील सातारा देवळाई परिसरातील बहुसंख्य लोक या ठिकाणी जमा झालेले होते आणि सर्वांनी या ठिकाणी निर्धार केलेला आहे की जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आपण परत आपल्या शहरामध्ये येणार नाही, हा निर्धार करून ही बैठक आज संपन्न झालेली आहे. धन्यवाद.